पैठण धरणात अज्ञात महिलेचा मृतदेह आढळल्यानं उडाली खळबळ. पैठण प्रतिनिधी हारुन शेख. पैठण नाथसागर धरणाच्या शेजारील जायकवाडी उत्तर येथील छत्रपती संभाजीनगर व पैठण शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊस जवळील 5 गेटच्या परिसरातील पाण्यात एका अज्ञात महिलेचा मृतदेह बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला दगड बांधलेल्या अवस्थेत आढळल्यानं तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली असल्यानं तालुक्यातील सुज्ञ नागरिकांकडून पुन्हा एकदा नाथसागर धरण व त्यांच्या परिसराच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागले आहेत. याविषयी अधिक माहिती अशी की पैठण धरण परिसरातील जायकवाडी उत्तर येथील छत्रपती संभाजीनगर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंपहाऊस जवळील पाण्यात एका अज्ञात महिलेस बेडशीटमध्ये गुंडाळून कमरेला दगड बांधलेल्या अवस्थेतील मृतदेह पाण्यामध्ये तरंगताना स्थानिक नागरिकांना आढळला. त्यांनी ही माहिती पैठण MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांना दिली असता त्यांनी तात्काळ घटनेची धाव घटनास्थळी घेऊन आपल्या वरिष्ठ प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांना याची माहिती दिली असता त्यांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी करत तपासासंदर्भात सूचना दिल्या. या दरम्यान पोलिसांनी स्थानिक नागरिक जालिंदर खिरे, निलेश केवट, जसमत बिडला यांना चप्पूवर पाठवून त्यांच्या मदतीनं सदरील महिलेचा मृतदेह पाण्याबाहेर काढत पंचनामा केला असता सदरील महिलेस बेडशीटमध्ये गुंडाळून तिच्या कमरेला दगड बांधला असल्याचं निदर्शनास आल्यानं सदरील महिलेचा खून करून पाण्यात फेकून दिल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. बेवारस मानसिक रुग्ण महिलेला डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णींकडून मदत. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील महामार्गावर सोनगीर फाट्यावर काही दिवसांपासून एक मध्यमवयीन बेवारस मानसिक रुग्ण महिला फिरत होती. सदर महिलेला येथील सामाजिक कार्यकर्त्या व धुळे येथील स्नेहदीप प्रतिष्ठानच्या डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी यांनी मानसिक पुनर्वसन केंद्रात दाखल केलंय. सोनगीर येथील फाट्यावर गेल्या 8 ते 10 दिवसांपासून एक मध्यमवयीन अनोळखी मानसिक रुग्ण महिला फिरत होती. सदर महिला हिंदी इंग्रजी भाषा बोलत होती व ती आपण नेपाळ जनकपूर येथून आलेलो आहोत असं सांगत होती. तिच्या वर्तवणुकीवरून सदर महिला गंभीर मनोरुग्ण असल्याचं दिसत होते. याबाबत येथील सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य किशोर पावनकर, मयूर मोरे, प्रशांत देशमुख, संदीप गुजर, रतन माळी, भूषण बडगुजर, राकेश पाटील यांनी धुळे येथील स्नेहदीप प्रतिष्ठानच्या डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर कुलकर्णी यांनी स्वखर्चानं रुग्णवाहिका आणली व सदर महिलेची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. परंतु सदर महिला अधिक काही बोलत नव्हती. त्यामुळे ही महिला गंभीर स्वरूपाची मनोरुग्ण असल्याची खात्री पटल्यानं डॉक्टर कुलकर्णी यांनी सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं सदर महिलेला रुग्णवाहिकेत बसवले व तिला चोपडा येथील मानव विकास केंद्रात दाखल करण्यात आलं आहे.
पोतदार शाळेजवळ बस थांबा द्या. ग्रीन टीमचे ललित माळी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. मुंबई आग्रा महामार्गावर शहराच्या उत्तर भागातील प्रवेशाच्या भागात महानगरपालिका हद्द वाढल्यानं मोठ्या प्रमाणात वस्ती तयार झाली आहे. तसेच नगाव बारी ते नगाव हद्दीपर्यंत शहरातील व शहराबाहेरील मोठ्या बिल्डर्सनं नागरिकांना चांगल्या व मोठ्या सुविधा देणारे प्रोजेक्ट्स शहराच्या उत्तरेस राष्ट्रीय महामार्गलगत महापालिका हद्दीत सुरू केल्यानं मागील सुमारे 5 ते 6 वर्षात या भागात रहिवासी वस्त्या वाढत आहेत. प्रदीर्घ काळापासून नगाव बारी ते पोद्दार शाळेजवळील रहिवासी नागरिकांनी पोद्दार शाळेजवळ बस थांबा होण्यासाठी सातत्यानं मागणी केली आहे. शिवसेनेच्या वतीनं परिवहन महामंडळाचे विभागीय निरीक्षक, धुळे जिल्हा आगार व धुळे शहर वाहतूक शाखेतील वाहतूक निरीक्षक यांच्याकडे योग्य व गरजेच्या ठिकाणी बस थांबा नसल्यानं नागरिकांची होणारी गैरसोय होते, म्हणून पोद्दार शाळेपासून शहराच्या उत्तरेकडे सुमारे 1 किलोमीटर अंतरावर तसेच पोद्दार शाळेच्या पश्चिमेकडे व पूर्वेकडे सुमारे 1 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर मोठ्या प्रमाणावर रहिवासी कॉलनी वस्त्या वसल्या आहेत. निवेदनात मागणी केल्याप्रमाणे त्वरित बस थांबा न दिल्यास आंदोलन करण्यात येईल, असं धुळे ग्रीन टीमचे ललित माळी यांनी दिलंय. याप्रसंगी प्रवीण पाटील, सागर रुतवाल, शेखर देशमुख, अरुण पाटील, गणेश पाटील, प्रवीण खैरनार, वैभव सोनजे, निंबा पाटील, पंकज पाटील, बंटी चौधरी, भूषण चौधरी, भूषण देशमुख उपस्थित होते.
त्या ठिकाणी बस थांबा मंजूर कराबद्दल आता इथले सगळे रहिवासी आलेले आहेत. नगावबारी सोडून पोद्दार हायस्कूलपर्यंत जे काही भरपूर तिथं आता संख्या होऊन गेलेली आहे आणि नगावबारी चौफुलीपासून तर त्यांना पायी जावं लागतं. त्याच्यात महिला राहतात, तरुणी राहतात.